टवळी काय संसार करणार ही टवळी? हा? काय पाहिले तर थोबडन तीन कसं झालंय काय? हां, अरे आंघोळ तर कर ना बुरसले, काय तो अवतार झालाय? हां, काय दुसरे बाहेर राहत्यात? हां, त्या पिनन तासनी असं लावलं.
त्याचे नवरे त्याला तेवढं ठुजेत पण बिल्डिंगमध्ये, त्याला चांगल्या घरामध्ये. हे काय चांगलं का? असं नाही, मी नाही मी चांगलं घर नाही म्हणून चांगलं आहे. पण बघा ना, तुमच्या मित्राच्या बायका बिल्डिंग मध्ये राहतात आहे का? बघा ना.
तर त्याच्यासारखे भीक मागित नाही मी कुठं.
हे असे ताणे देऊ देऊ तर माझी जिंदगी दुष्वार केली ना तुम्ही. मग रक्त जाळले ना असे ताणे देऊ देऊ. पहिल्यापासून नुसते ताणे देत ना मला. भाकर सुकान नाही खाऊ देत. लोकाला तर असं वाटत आहे, हा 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 हा, संगीता ताई कायच खुश आहे, दाजी लय जीव लावतोय संगीता ताईला. मग मला विचारा, हे माणूस किती कपटी रावण आहे तर.
अरे बाई, घेतलंच ना सारं रक्त मग पिऊन तो आणि जायची ना भदाडी. बघ ना मला कसं केलं तर.
हा, भदाडी झाले.
हां, आता पहा ना, ते ध्यान कुठं शिकत आहे भावनं पण पहा तिथं मग आपलं ध्यान नाही बरं लक्ष ते पहा तिथं.
सकाळपासून भाकर नाही खाल्ली.
हां, ते ध्यान पहा कुठं शिकाय. हे बघा लक्ष कुठे तिचं.
बस आलो.
पाहिलं का?
कोणी म्हणलाय काय मला नकटा एखादा येऊन भाकर नाही खाल्लीस तो का काय तू मरायला आलीस का, तुला चमका निघायला? हा होय, स्वतःचा दारू ढोसून आलात, लाज धराना जायशी तरी, अक्कल धराना थोडीफार तरी. का म्हणून दुशिवार केलाय तुम्ही जीन?
अरे असं खाल्ल्यानंतर काय तू चमका निघते ना बाबा, चांचाला खाली तू चमका निघते का? तुझा जीव घ्यायला बसलीस कोणाचा? हा, आणि मग मला चमका निघते ते पाहता तिकडे काय तू कशा चमका निघते ना तुला असे चांचाला खाल्ल्यावर?
देणार नाही बाई, मग तर लय जीन दुश्वार केलंय ग माय या माणसानी.
ते पहा बाजरी भाकरी बरं. काय चमका निघते बा चांचाला खाल्ल्यावर? ही दुसऱ्या चमका काढे, मला चमका काढे, माझ्या छाती मी चमका निघल्या. काल मग दुखू राहिलो, इतकं दुखू राहिलं मिळालो.
अहो ते लोकांचे नवरे चांगले.
अहो या बायानी मला पाहिलं नाही, माझ्या बाम नाही लावला छातीला बाम. काय म्हणते माहिती आहे का? बसा गपचिप म्हणी.
तुम्हाला वाटायला असं मी शांत बसली, शांत बसणार नाही मी. मी इथून निघून जाईन तेव्हा तुम्हाला समजन, तसं समजत नाही तुम्हाला.
शांत नको बसती, हांडी घेऊन जाते गायत लटकी ती.
मजा करून येऊ नका बरं का.
तुला राहायचं राहणे राहून बरं का, तू नाटकं नको करू बरं का. मी सकाळ म्हणतोय पाहिलं बरं का, किरकिर किरकिर लाईस करला बरं का. हा, माझ्या संग भांडणं कधी गप गिळतीस.
म्हणजे राग राग थोबाड नको मला दाखवू मला बरं का. हा.
गप्पा गप गिळायला काय कोण्या मग आता म्हणली असते, मग कोणी कुत्र्यांनी दिलंय काय मला आणून गप्पा गप गिळायला? करते तेव्हा खाते.
तर आणतंय कोण?
आणताय कोण तर इथं करताय कोण? कोण करताय?
हा, तू करतीस बाबा, पण एवढं कोण नाही बोललेस मला.
मग तेवढंच बोलायचं. तुमची तुमची लायकीच ती खरी म्हणलं गोष्ट तर तुमची लायकी आहे ना तीच आहे, कुत्र्यासारखी लायकी तुमची. झोपड्यामध्ये राहणारे लोक तुम्ही.
उद्यापासून इथं राहू नको आणि काय नको.
तेच म्हणलं, झोपड्यामध्ये राहणारे लोक तुम्ही सुधारणार नाही तर तुम्ही करताय पण.
ते आहे ना दुसरं काहीतरी एक शब्द एक दुसरा एक शब्द आहे काहीतरी, सर पे खुदान उधरच जाओ तुम घर को. बस झालं बाई, तो हा लाड करू करू मी झाले पागल आता.
काय लाड केलाय माय माय असं मला मरणाचं मला सोनं नाणं भेटायला लागलंय मला. तुम्ही सोन्याने मडिवलाय तुम्ही मला मरणाचं. बसा बसा, अहो लाज वाटू दे ना जराशी. हसतेत की बाया मला. लय मोठा नाही घेतला.
काय हसत पाहा ना बाहेर.
हाय का गळ्यामध्ये फुटका मणी तरी? नवरा नकली नवरा तुम्ही मायावाला, नकली नवरा. असली नवरा नाही तुम्ही मायावाला, नकली नवरा आहे तो. नकली नवरा असता, असली नवरा असता ना तर बायकोची जशी तरी कदर आली असती.
अरे सोनं जास्त घातलं तर लोक नड दाबून सोनं घेऊन पळून जाते तर. सोनं नाही पाहिजे कधी गळ्यामध्ये, चांगलं नाही. तू खूप सोन्यासारखीच ना.
हो. म्हणून तर मला सगळं भोंगळा करून ठेवलंय ना तुम्ही.
अरे तू खूप सोन्यासारखीच, तुला काय करायचं सोन्याची? हम्म?
आता खाऊ का गिळू का? गिळू?
घे घे.
हेच म्हणलं. का माझ्या थोबाडावर ते कॅमेरा करणार तुम्ही?
घे घे घे. तुला रात्री नगरावी बरं काय जायचं जास्त बाथरूम शोधतो तू. हा का सांगतो? अरे तो ऐकून घ्यायला मी फायदे घाली का? अरे कुठं चालली? ए बरं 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 आहे ना. अरे बरं आहे तू काहून असे नाटक चालू? काय झालं तुला एवढं? हा हा अरे झालं काय तुला एवढं सांग ना. हा चल घरात.
सोड मला.
अरे तो मला असं हाणून असं परेशान केलं बरं का, आणि तू स्वतः काय म्हणतीस, मी चालले रुसून, मी चालले रुसून.
मला तुम्ही कत्ताय पण हात नाही लावायचा आणि माझ्या कत्ताय पण वाट जायचं नाही बरं का. तुम्हाला एक बार सांगितलंय ना मी, मला नाही राहायचं तर नाही राहायचं आणि मला तुमच्या पैसे नाही राहायचं. मला तलाक पाहिजे तुमच्याकडून. फाड किती पाहिजे तर फाड किती पाहिजे. नाही राहायचं मला इथं.
अरे मी काय म्हणतो ऐकून तर घे.
हं?
पाहिलं भावानं बहिणो, ही काय करते माहिती का? कॅमेऱ्यापाशी मला दाजी दाजी करते. हिच्यावर मला लय तकलीफ आहे, इतकी तकलीफ माहिती आहे का? पण कॅमेऱ्याच्या आडमध्ये मी दाखीत नाही काही गोष्टी. आता मग आपल्या कॅमेऱ्यातून हेडे सोडी मी. ही मला एक महिनाभर झालं, 15 दिवस झालं मला अशी सुधरून द्या नाही. उठलं सुद्धा थैली घेऊन पळाली, उठलं सुद्धा थैली घेऊन पळाली. तर मला काही समजा कारण काय आहे तो होतं तो कारण काय नेमकं तुला नाही राहायचं इथं?
मला वाट जायचं नाही आणि मला कत्ताई पण अडवायचं नाही हं, तुम्हाला सांगून ठरले आधी. कत्ताई म्हणजे कत्ताई नाही आवडायचं, हे करायचं अडवायचं. मी कुठं पण जाईन, मी मला जिकडे जायचं तिकडे जाईन, मी मरण तिकडं, मी तरफडन, पण मला तुमच्या सोबत राहायचं नाही. तुम्ही मला भिकाला आणलेलं आहे आता सध्या भिकाला. दिसतंय का माझ्या अंगावर काही सोनं नाणं दिसतंय तुम्हाला? दिसतंय का? ह्या माणसाने मला एवढं भिकारा बनवलेलं आहे. ह्या माणसाने, ह्यो माणूस आहे ना स्वतःचा स्वतः पण कसं आहे झोपड्यात मारणारा राहणारा माणूस मला काय हे करणार आहे?
अरे मला कशाला नाव ठेवते असती बरं का? हा बघा, पाहिलं का?
हा बाई मला हवा आता ह्याच्यानंतर जर धरला ना तर मी एका दगडाचा टोका फोडीन आहो का ना?
पाहिलं का ताईसाहेब? बघा कोणची बायको अशी नवऱ्याला माती बरं सांग बरं मला तुम्ही. तुम्ही सांगा मला कोणची बायको अशी मला नवऱ्याला माती का? अहो हे कॅमेऱ्याच्या आड मला तिची काय काय तकलीफ आहे, कशी काय तकलीफ आहे फक्त माझ्या जीवाला माहिती आहे. आणि पहा मी कसं झालोय कसं नाही झालो हे फक्त मला माहिती आहे. पण हिनं मला इतका छेळ लावलाय बायानी, इतका छेळ लावलाय तर मी सांगू शकत नाही. आणि ही म्हणते मला नाही राहायची इथं, मला नाही राहायची इथं. अरे मर ना घरामध्ये, खप ना थोडी. हा उठलं सुद्धा थैली घेऊन पळाली, उठलं सुद्धा थैली घेऊन पळाली. तू म्हणणं जर सांग ना काय असं नको, तुपल्याच लायकीमध्ये राह तू. पाहिलं का भावांना बहिणीनं बाईची लायकी कळाली का सारला? कळाली का हिची लायकी पाश? मला कुठं दगड घेऊन मारलेली, कुठं थैली घेऊन पळालेली. अहो या बाया तेव्हाच ऐकू दिले त्या. आणि बाई तू राहायचं तर राहाय नाही नको, काय संबंध नाही. अहो हा
मग कशाला माझ्या मागं मागं यायला उगाच ज्ञान देण्याचं? हा
हा तू म्हणली मला फाडकी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे.
तर मग नका येऊ ना, मी तिकडं मग आपलं काही पण करीन, तुम्हाला काय घेणं देणं आहे माझ्या मागं मागं येऊन? तुम्हाला एक काम व्हाय नाही ना, तुम्हाला आज 20, 25, 26 वर्ष झालं तरी तुम्हाला घर घेणं व्हाय नाही ना. हा
अरे मग का मी चोऱ्या करू का डाके टाकू? मी एक गरीब माणूस आहे, मी एक सिंपल माणूस आहे.
काही करा तिकडं. काय कसले गरीब आहात तुम्ही? कसले गरीब आहात हो तुम्ही?
हा अरे गरीबच आहे ना मग.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
अशी बसली बेटी
कसले गरीब आहात तुम्ही?
बरं का, असं बरं का.
कसले गरीब आहात तुम्ही? होय अहो मित्रासोबत तुम्ही 5-5 हजाराची दारू पिणारे माणूस तुम्ही, तुम्ही गरीब आहात का तुम्ही? होय हा
चपला बघा भावांना बहिणी, या चपला तुटल्या नाही, हे अंगुठा लावायला पैसे नाही.
फक्त मित्रासोबत दारू प्यायला पैसे तर आम्हाला.
आणि या बायाने मला इतकं परेशान केलंय, इतकं परेशान केलं या बायानी तर मी सांगू शकत नाही.
फक्त मित्रासोबत दारू प्यायला पैसे आहेत फक्त.
की मी इथं म्हणतोय अशा बायका जर असल्या ना तर याला लवकर फाडकी देऊन पाठवून द्यावं.
10-10 हजार रुपये, 5-5 हजार रुपये एका बसनीला बसतय.
आता मग आता तीच विचार चालू तिथं मग ते मला राहायचं नाही, राहायचं नाही. नको रो बाबा, जाऊ शकता तुम्ही. आता आम्ही बघ तुम्हाला काय करायचंय काय नाही करायचं. हां, अरे संसार करायला काय करावं लागतं माहिती आहे का? ठेचा मिरची हे खावं लागते. त्या बायाला तर तुम्हाला काय सांगावं, रात्रंदिवस मटण लागते. आणि
इतके दिवस संसार कोणी केलाय?
अरे इतके दिवस खाल्लंच म्हणतो तर काही नाही झालं ना अजून.
कोण्या सट्टीवीनं केला येऊन संसार वाय?
हां, 3 टायमाला तिथं मटण लागते पहा. सकाळी चिकन लागन, दुपारा बोकड्यात लागन, मग काही हॉटेल म्हणून लागन. आणि ही टवळी काय संसार करणार ही टवळी? हा काय करणार संसार? अरे सर मला बरबाद केलंच नव्हतं बाई, मटण खाऊ खाऊच बरबाद केलंच नव्हतं. आणि काय व्हाय ना माझ्या घराचं दार बसणे म्हणता यामुळं इतकी दलिंदर दिसालीच म्हणतो सपाटा पायाची. त्यामुळे सारा खेळ झाला नाही. हा एखादी दुसरी असती ना तर आता तिने चटणी भाकरी शिवाय काही खाल्लं नसतं. आणि पाना ही कशी तर, पाना कशी तर, हा कशी बघा ना, पाना खाऊ खाऊ काय ती गेली, थैली बी गेली आता. हे पा थैली बी गेली आता. हे पा
माणूस कुठं बी मारायला असं मारत राहतंय कुठं बी.
उठते का नाही का घालून मग फटके का अजून? उठ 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 उठ, थैली टाकलेली आतमध्ये, काय नाटक करणार नाही. हा हे बघितलं की हा काय उचल, काढ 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 लवकर काढ काढ लवकर, नाही तुला आतमध्ये टाकून दे पाण्यामध्ये. हा उचल, ये ना हरण केलं पाहिजे. चल जाय, चल उठ उठ तिथून उठ, जाऊ नका आता, उठ ना, राहू नको, उठ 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 लवकर उठ, राहू नको हा, राहू नको, चल राहू नको, राहू नको, घरात नाही जायचं. घरात जाऊ नका, घरात जाऊ नका.